Welcome to Shridevi Dhamaka channel. इस वीडियो में दिखाई गई जानकारी सिर्फ एजुकेशन पर्पज़ के लिए है. किसी भी रिजल्ट की हम गारंटी नहीं लेते हैं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Shridevi Dhamaka चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत कल्याण Vs Mumbai साप्ताहिक पेपर. तर ह्या पेपरबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती आमचे प्रोफेसर देतील.
नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम Shridevi Dhamaka चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कल्याण Vs Mumbai. नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन लॉटरी सोमवार से बुधवार चौवा आणि नववा त्याचे पत्ते दिलेले आहेत आणि कट दिलेले आहेत. गुरुवार ते शनिवार दुर्री आणि सत्ता दोन ओपन दिलेले सुट्टे दिलेले आहेत, त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेले आहेत. साप्ताहिक एक सुट्टा दिलेला आहे, त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेले आहेत. मेन बाजार ऑनलाईन लॉटरी शुभांक सोमवार ते बुधवार 0 पंजा दोन ओपन दिलेले आहेत, त्याचे पत्ते दिलेले आहेत आणि कट दिलेले आहेत. गुरुवार ते शुक्रवार दोन ओपन दिलेले आहेत, त्याचे कट दिलेले आहेत आणि साप्ताहिक एक्का दिलेला आहे, त्याचे कट दिलेले आहेत. कार्टून मध्ये 12 अंक दिलेले आहेत, जोड्या दिलेल्या आहेत. पान नंबर 2 वरती चार्ट आहे कल्याण. मित्रांनो, कुबेर का खजाना सोमवारी 4 सुट्टे दिलेले आहेत, मंगळवारी 4 सुट्टे दिलेले आहेत, बुधवारी 4 सुट्टे दिलेले आहेत, गुरुवारी 4 सुट्टे दिलेले आहेत, शुक्रवारी 4 सुट्टे दिलेले आहेत, शनिवारी 4 सुट्टे दिलेले आहेत. सोमवारी 3 ओपन दिलेले आहेत, त्या 4 अंकामधले नववा दुरी सत्ता आणि त्याचे पत्ते आणि कट दिलेला आहे. मंगळवारी तिरी एका छक्का पत्ते आणि त्याचे कट दिलेले आहेत. बुधवारी 0 चौवा नववा त्याची पत्ते आणि कट दिलेले आहेत. मित्रांनो, गुरुवारी एका छक्का 0 त्याची पत्ते आणि कट दिलेले आहेत. शुक्रवारी पण तसंच केलेलं आहे, दुरी तिरी अठ्ठा आणि त्याचे कट दिलेले आहेत मित्रांनो. आणि शनिवारी छक्का चौवा नववा जे वर 4 ओपन आहेत त्याचे 3 कट खाली दिलेले आहेत. मित्रांनो, सोमवारी 58 76 आणि त्याचे कट दिलेले आहेत आणि पत्ते दिलेले आहेत. मित्रांनो, मंगळवार 84 49 त्याचे पत्ते आणि कट दिलेले आहे. बुधवार मित्रांनो 15 आणि 81 त्याचे पत्ते आणि कट दिलेले आहेत. मित्रांनो, गुरुवार 31 आणि 15 त्याचे पत्ते आणि कट दिलेले आहेत. मित्रांनो, शुक्रवार 20 आणि 69 त्याचे पत्ते आणि कट दिलेले आहेत. मित्रांनो, शनिवार 87 24 त्याचे पत्ते आणि कट दिलेले आहेत. कल्याण सावकारी टक्का सोमवार नाही तर मंगळवार 4 सुट्टे येणार म्हणजे येणार असं त्यांचं म्हणणं आहे. कल्याण फॉलो बिरीज 0 पंजा 18 चार्ट. मित्रांनो, मेन बाजार सोमवार 0 1 38 त्याची पत्ते आणि कट. मंगळवार मित्रांनो, मंगळवार 41 05 त्याची पत्ते आणि कट. बुधवार 70 30 त्याची पत्ते आणि कट. गुरुवार 60 91 त्याची पत्ती आणि कट. शुक्रवार 93 85 त्याची पत्ती आणि कट. शनिवार 68 15 त्याची पत्ती आणि कट. मेन बाजार सावकार की टक्का एक्का छक्का दुरी सत्ता. मेन बाजार फॉलो 0 पंजा. कल्याण किंवा मेन बाजार 53 त्याची पत्ती. ऑन the spot कल्याण किंवा मेन बाजार 35 आणि त्याची पत्ती. मित्रांनो, सर्व बाजारांसाठी खास आपल्यासाठी सुरू सुरू साप्ताहिक संपूर्ण साप्ताहिक पत्ते दिलेले आहेत 1 ते 10 पर्यंत सर्व पत्ती. मित्रांनो, कल्याण आणि मेन बाजारसाठी ओपन टू क्लोज खास आपल्यासाठी संपूर्ण साप्ताहिक कल्याण किंवा मेन बाजार 6 ओपन दिलेले आहेत. चव्वा नववा 0 पंजा दुरी सत्ता आणि त्याचे 2 पत्ती दिलेले आहेत. कल्याण हप्त्याचा राजा 42 त्याचे पत्ती दिलेले आहेत आणि त्याचे कट दिलेले आहेत. मित्रांनो, मिलन हप्त्याची राणी 62 त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत. मित्रांनो, बाबा का चमत्कार 00 55 त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत. कल्याण किंवा मेन बाजार तिर्री आटा दिलेला आहे मित्रांनो आणि त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत. फुल टू ऑफर 101% 29 74 त्याची पत्ते दिलेले आहेत. कुरुक्षेत्र 101% 06 आणि त्याची पत्ती दिलेली आहे. 51 आणि त्याची पत्ती दिलेली आहे. मित्रांनो, खास साप्ताहिक खास कल्याण आणि मेन बाजार आणि मिलन नाईट सर्व बाजारांसाठी 101% 85 आणि 30 त्याची पत्ती दिलेली आहेत. बुधवारचा धमाका कल्याण टू मिलन नाईट 91 दिलेला आहे, त्याच्या बाजूला काही जोडी दिलेली नाही. बुधवारचा धमाकामध्ये कल्याण टू मिलन नाईट मित्रांनो 91 दिलेला आहे आणि इकडे 46 दिलेला आहे, पण तो छापण्यात न आल्यामुळे प्रॉब्लेम आहे. 130 पत्ता आणि 159 चव्याचा पत्ता आणि छक्क्याचा पत्ता आहे. मित्रांनो, शुक्रवारचा धमाका दिलेला आहे कल्याण टू मिलन नाईट 6 ब्रॅकेट दिलेले आहेत. साप्ताहिक बुलेट मित्रांनो, बुद्धी आमची नशीब तुमचे, हप्त्या कधीही धमाका देणारा. 2 4 6 8 8 ओपन दिलेले आहेत. एक्का आणि छक्का त्याचे कट दिलेले आहेत आणि पत्ती दिले आहे. मित्रांनो, सिंगम सोमवार मंगळवार बुधवार का सिंगम दिलेला आहे 68 त्याचे पत्ते दिलेले आहेत 6. मित्रांनो, 63 13 18 81 36 असं दिलेलं आहे. मित्रांनो, कल्याण आणि मेन बाजार आणि मिलन डेट मिलन नाईटचा खजाना म्हणून दिलेला आहे. तिकडे 4 ओपन दिले, त्यातला इकडे एक ओपन दिलेला आहे. चव्वा सोमवारचा चव्वा त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत. 4-5 पत्ते आहेत आणि 4 कट आहेत. मंगळवार 8 त्याचे 4-5 पत्ते दिलेले आहेत आणि 4 कट दिलेले आहेत. बुधवार पंजा त्याची पत्ते आणि कट दिलेले आहेत, 5 पत्ते आणि 4 कट दिलेले आहेत. गुरुवार पंजा दिलेला आहे, डबल डबल पंजा आल्यामुळे काहीतरी प्रॉब्लेम असणार आहे, त्याच्यामुळे जोडीला डबल दिलेले आहेत, डबल 5 चुकीचं दिलेलं आहे येते गुरुवारचा त्यांनी. इथं पंजा दिलेला आणि इथं नववा दिलेले आहेत. 93 98 94 99 इथं सत्ता दिलेला आहे, चुकीचा आहे, पंजा चुकीचा दिलेला आहे, तिथं नववा असणारच.
शुक्रवार सत्ता 5 पत्ते दिलेले आहेत आणि त्याचे कट दिलेले आहेत मित्रांनो. शनिवार एक्का दिलेला आहे, त्याची 5 पत्ते दिलेले आहेत, त्याचे 4 कट दिलेले आहेत. खास प्रोफेसरनी काढलेला धमाका आठवड्यातून कुठल्याही दिवशी कल्याण टू मुंबई 48 त्याची पत्ती, 93 त्याची पत्ती. आठवड्यातून हमखास ओपन या क्लोज एक्का छक्का दिलेला मित्रांनो, त्याची पत्ती दिलेली आहेत. मित्रांनो कल्याण दिलेलं आहे, ह्याच्यामध्ये एक सुद्धा लाल घर दिलेलं नाही. लाल घर कशाला म्हणतात हे बघा, लाल घर ह्याला म्हणतात. 94 लाल घर, 55 लाल घर, 33 लाल घर, 83 लाल घर, 33 लाल घर, 38 लाल घर, 94 लाल घर, 55 लाल घर.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.